माजी आमदार मनोहर भोईर यांचा करिष्मा, भाजपमध्ये गेलेल्या कार्यकर्त्यांची एका दिवसात घर वापसी. खानावले ग्रामपंचायतीच्या सरपंच जयश्री नाईक यांनी अकरा फेब्रुवारी रोजी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला होता. आपली फसवणूक होत असल्याचे लक्षात येताच त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जिल्हाप्रमुख माजी आमदार मनोहर भोईर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून असंख्य कार्यकर्त्यांसह प्रवेश करून घर वापसी केली. यावेळी माजी आमदार आणि जिल्हा प्रमुख मनोहर भोईर, पनवेल तालुका प्रमुख रघुनाथ पाटील यांनी कार्यकर्त्यांना भगवी शाल अर्पण करून त्यांचे पुन्हा एकदा शिवसेनेत स्वागत केले. माजी सरपंच मोहन लबडे, पनवेल उपतालुका प्रमुख जगदीश मते, ग्रामपंचायत सदस्य संतोष लबडे, सदस्य रघुनाथ सोनावणे, युवा नेते अविनाश मांडे, पांडुरंग पाटील आणि आदिवासी बांधव या प्रसंगी उपस्थित होते. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayan.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.